बऱ्याच दिवसापासून शेगावला गजानन महाराजांच्या दर्शनासाठी जाण्याची इच्छा होती. सुवर्णाशी बोलताना हे लक्षात आले की लाड कारंजा म्हणजेच माझे श्री नरसिंह सरस्वती महाराज यांचं जन्मस्थान तिथून 110 ते 120 किलोमीटर अंतरावरती आहे. जशी वाडीला जाण्याची ओढ लागते तशीच तिथेही जाण्याची ओढ निर्माण झाली. शेगावमध्ये थांबूनही मी कधी एकदाच त्या वाड्यामध्ये जाते की जो पूर्वीचा 700 वर्षापूर्वीचा पुरातन असा वाडा आहे आणि तिथे महाराजांचा जन्म झाला आहे. हा शोध टेंभे स्वामी महाराजांना लागला आणि त्यांच्यामुळे लाड कारंजा हे तीर्थक्षेत्र सर्वांना माहीत झाले. पुण्यापासून हे अंतर फार असल्यामुळे कधी तिकडे जाण्याचा योग येईल का नाही हा मनात विचारसुद्धा आला नव्हता. पण गजानन महाराजांच्या दर्शनामुळे मला आज श्री नरसिंह सरस्वती महाराजांच्या जन्मस्थानाचं दर्शन झालं आणि इतका सुंदर योग दिवाळीच्या पाडव्याला जुळून आला. कारंज ग्रामी बसले नरसिंहराज, स्मरणे तयांच्या पुरतील काज. सदा सर्वदा स्मरा अंतरी सद्गुरूला, नमस्कार माझा त्या दयासागराला. गुरुचरित्रात वर्णन केलेली श्री नरसिंह सरस्वतीची जवळजवळ सर्व स्थाने भक्तांना माहीत होती आणि प्रत्येक ठिकाणी त्यांची दृश्य स्मारके होती. परंतु अध्याय 11वा ओवी 3 प्रमाणे झाला जन्म पुढे दिसी, कारंज नगर उत्तर देशी, वाजसनेयी शाखेशी विप्रकुळी जन्मले, जातक वर्तले तियेसी, नाम अंबा भवानी येसी, आरोपिले स्नेहेसी. या अनुसार वर्णन केलेले कारंज नगर मात्र कोठे आहे याचा भक्तांना पत्ता लागत नव्हता. शेकडो भक्तगण या कामी प्रयत्नशील होते व त्यापैकीच एक म्हणजे स्वामी श्री वासुदेवानंद सरस्वती होय. 1909 ते 1910 साली चातुर्मासात स्वामी जुन्या मध्य प्रांतातील पवनी या गावी आले असता कारंजा शहराची माहिती मिळाली. तेव्हा ते मुद्दाम कारंजास आले. गावातील काही वयोवृद्ध व्यक्तींना भेटून कारंजा नगरास येण्याचा आपला उद्देश त्यांच्यासमोर सविस्तरपणे मांडला. नरसिंह सरस्वतीचे नाव ऐकल्यानंतर उपस्थितांनी सांगितले की स्वामीजी महाराजांचे जन्मस्थानाची माहिती तर आम्हास नाही, परंतु येथील श्री बापूसाहेब घुडे यांच्या वाड्यात एक गंधाची भिंत असून त्यास नरहरीची भिंत म्हणतात व त्या ठिकाणी कित्येक वेळा निरनिराळे भास होऊन संन्यास वेशातील विभूतींचे कित्येकास दर्शन होते.
स्वामींची उत्सुकता वाढली व ते तडक बापूसाहेब घुले यांच्या वाड्यात आले. पूर्वी सांगितल्याप्रमाणे महाराजांच्या जन्मस्थानाची पूर्ण चौकशी केली आणि वाड्यात एक दिवस रात्र मुक्काम करण्याची परवानगी मागितली. तेथे मुक्काम करून हेच नरसिंह सरस्वतीचे जन्मस्थान आहे म्हणून सर्वांना सांगितले. दत्ताचा.